नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
अकुज् इंग्लिश मिडीयम स्कूल शाळेचा राज्यस्तरीय आदर्श शाळा पुरस्काराने गौरव. सोलापूर येथे पार पडलेल्या सोहळ्यात अकुज चॅरिटेबल ट्रस्ट कुपवाड सांगली संचलित अकुज् इंग्लिश मिडीयम स्कूल कुपवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली या शाळेच्या कार्याची दखल घेऊन स्वाभिमानी शिक्षक व कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत राज्यस्तरीय आदर्श शाळा पुरस्काराने गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र माने, शिक्षणाधिकारी सचिन जगताप, कादरजी शेख यांच्या हस्ते अकुज् इंग्लिश मिडीयम स्कूल कुपवाड शाळेस राज्यस्तरीय आदर्श शाळा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी शाळेच्या उपमुख्याध्यापिका रोजिना फर्नांडिस व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेना जिल्हा प्रमुख मनीषांना काळजे, संयोजक बापूसाहेब अडसूळ, प्रदेश उपाध्यक्ष शिवाजी वनकडे, अनिलकुमार धायगुडे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या शाळेच्या यशामध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष सूरज उपाध्ये, सचिव रितेश शेठ, संचालक अभिजित शेटे, शाळेच्या मुख्याध्यापिका कांचन उपाध्ये यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.